The Saraswat किचनच्या या नवीन रेसिपीत तुमचं मनापासून स्वागत. आहाराच्या आणि वैद्यकीय दृष्ट्या रानभाज्या म्हणजेच अनकल्टिवेटेड ग्रीन्सचं महत्त्व आज हळूहळू जगाला पटायला लागलं आहे. आपल्या चॅनलवर यापूर्वी टाकळा आणि फोडशी या रानभाज्यांच्या रेसिपी देखील उपलब्ध आहेत. चला तर मग रानभाजी कवळाची रेसिपी पाहूया.
Kitchen essentials, cookware आणि dining products रोजच्या deals मिळवण्याकरिता आमचा चॅनेल आजच जॉईन करा. आता Telegram आणि WhatsApp दोन्हीवर उपलब्ध. चानेल लिंक स्क्रीनवर आणि description सापडेल.
या रेसिपीकरिता लागणारे साहित्य आहे दोन जुडी कवळा, दोन कांदे मध्यम चिरलेले, आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या मध्यम चिरलेल्या, अर्धा वाटी ताजा खवलेला नारळ, खोबरेल तेल आणि फोडणीकरिता अर्धा टीस्पून मोहरी, पाव टीस्पून जिरं, तेल आणि चवीपुरतं मीठ. ही भाजी साफ करताना केवळ कोवळी पाने घ्या. कवळे देठ घेतलेत तरी चालतील. भाजी दोन ते तीनदा स्वच्छ धुवून घ्या. फोडणीकरिता दोन ते तीन टेबलस्पून तेल कडकडीत तापल्यावर त्यात मोहरी घाला. मोहरी तडतडल्यावर त्यात जिरं आणि लसूण घाला. लसूण किंचित तांबूस झाल्यावर त्यात मिरची आणि कांदा घाला. कांदा होईपर्यंत भाजी मध्यम चिरून घेऊ. कांदा छान नरम आणि गुलाबी झाल्यावर त्यात भाजी भरून ठेवा. किंचित पाण्याचा हपका मारून वाफेवर शिजवून घेऊ. साधारण सात ते आठ मिनिटात भाजीचा सुगंध दरवळू लागेल. त्यात चवीपुरतं मीठ, खोबरं, वरून खोबरेल तेलाची धार सोडून एक वाफ काढून घ्या. रानभाजी कवळा तयार आहे. ही भाजी कशी लागली ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Saraswat kitchen.